नमस्कार, arti's kitchenमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण करडईची भाजी बनवत आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, सगळ्यांनाही आवडेल. ज्यांना करडईची भाजी कधी आवडत नाही तेही खूप आवडीने खातील. अशा पद्धतीने आपण भाजी बनवत आहोत. तर इथे मी एक रात्री मार्केटमधून एक जोडी करडईची आणली होती. तर मी साफ करताना त्याच्यामध्ये देठं बिलकुल घेतलेली नाहीये, अशी फक्त पानं पानं घेतलेली आहेत आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून फ्रीजमध्ये रात्रभर ठेवून दिली होती. आता आपल्याला व्यवस्थित अशी बारीक कापून घ्यायची आहे. आता इथे कापून झालेली भाजी कढईमध्ये टाकून घेतली. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि छान अशी याला धुवून घ्यायची आहे. आता भाजी धुवून झाल्याच्या नंतर इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलंय. त्या पाण्यामध्ये ना फक्त एक उकळी येईपर्यंत आपल्याला याला घ्यायची काढून, कारण की आपण काय होतं डायरेक्ट करडईची भाजी बनवली तर खायला ही उगरट लागते. त्यामुळे थोडीशी याला पाण्यामध्ये थोडंसं पाणी गरम झालं की भाजी टाकायची आणि लगेच एका उकळीमध्ये काढून घ्यायची. इथे मी 2 मोठ्या लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे आणि इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्यात. भाजी जरा चांगली झणझणीत बनवायची म्हणून हिरव्या मिरचीचा जास्त वापर करायचा. इथे छान खळखळ अशी पाण्याला उकळी आली आहे. लगेच गॅस बंद करून टाकायचा. भाजी शिजायची वाट बघायची नाहीये, फक्त आपल्याला भाजी उगरट लागू नये म्हणून थोडीशी पाण्यामध्ये उकळून घ्यायची. तर आता याला थंड पाण्यात न घालता असेच याचं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आणि भाजी थंड होऊ द्यायची. इथे भाजी थंड झालेली आहे, अशी एकदम पिळून घ्यायची, खूप घट्ट पिळायची, त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि असा जो लाडू झालेला आहे भाजीचा तो फोडून घ्यायचा, भाजी सुटसुटीत करून घ्यायची. तर अशा प्रकारे भाजी पूर्ण पिळून झालेली आहे आणि अशी एकदम मोकळी मोकळी करून घ्यायची भाजी. तर इथे मी जो लसूण आणि हिरवी मिरची होती त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, पाणी न घालता ते भाजीला एकदम छान असं आपल्याला आता चोळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तर आता हे भाजीला का चोळायचं तेही मी तुम्हाला सांगते. आपण जी भाजी कढईमध्ये टाकणार आहोत कांदा परतल्याच्या नंतर, तर काय होतं आपण मिरचीही त्याच्यामध्ये टाकतो आणि वरतून मग नंतर भाजी टाकतो, तर त्या भाजीला व्यवस्थित मीठ आणि मिरची लागली जात नाही. खाताना कुठे आळणी तर कुठे खारट भाजी लागते, असं लागू नये म्हणून आधीच भाजीला मीठ आणि मिरची चोळून घ्यायची आणि नंतर चांगली तेलामध्ये कढईमध्ये परतून घ्यायची. कढईमध्ये मी इथे 2 चमचे तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकून घेतलं, थोडंसं 2 चिमूट इतकं हिंग टाकून घ्यायचं आणि इथे 2 मीडियम साईजचे मी कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते चांगले परतून घ्यायचे. तर कांदा इथे फक्त 2 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. 2 मिनिटं परतल्याच्या नंतर इथे मी सकाळी 2 चमचे इतकी डाळ कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. डाळ छान अशी भिजली गेलेली आहे, तीही इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे.
डाळ टाकल्याच्या नंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता आपण भाजीमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं होतं, तर आता कांद्यामध्येही चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. याच्यानंतर आपल्याला मीठ वापरायचं नाहीये. तर मीठ टाकल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय फक्त 5 मिनिटासाठी. तर 5 मिनिटं झालेली आहे, झाकण काढून पाहायचं, कांदाही व्यवस्थित परतला गेलेला आहे आणि डाळही खूप छान व्यवस्थित शिजली गेलेली आहे. डाळ भिजलेली असल्यामुळे डाळ लगेच शिजली जाते. तर मी झाकण काढल्याच्या नंतर पुन्हा 1 मिनिटासाठी असं कांदा आणि डाळ परतून घेतली आणि आता याच्यामध्ये आपल्याला जी भाजीला मीठ मिरची चोळून घेतली होती ही भाजी टाकून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये भाजी टाकून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा चांगली परतून घ्यायची. सगळं म्हणजे एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहे. आता छान अशी व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती थोडंसं 5 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं, एक वाफ काढून घ्यायची. म्हणजे भाजी आपण फक्त आधी शिजून घेतलेली नव्हती, फक्त उकळत्या पाण्यातून काढून घेतली होती उगरटपणा निघण्यासाठी. तर आता छान अशी भाजी परतून घेतली आणि मस्त शिजलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.